1 मार्चपासून व्यापाऱ्यांनी हमाली, तोलाई व वाराई कपात न करण्याचा निर्णय घेतल्याने लेव्ही प्रश्नी माथाडी कामगार व व्यापाऱ्यांमध्ये वाद चिघळला आहे. माथाडी कामगार आक्रमक होत पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय कार्यालयासमोर थेट सरण रचून सरणावर बसत डिझेलच्या बाटल्या हातात घेत आंदोलन सुरू केले आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत प्रचलित पद्धतीने लिलाव सुरू करावे, 27 एप्रिल रोजी पिंपळगाव बसवंत बाजार समितीने काढलेला आदेश रद्द करावा, सर्व घटकांशी चर्चा करून निर्णय घेण्यात यावे, यावर तोडगा निघणार नसेल तर इच्छा मरणाची परवानगी द्यावी, या एकूण चार मागण्यांसाठी सरणावर बसत आंदोलन करण्यात येत असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नाशिक जिल्ह्यातील 5000 माथाडी कामगार व त्यांचे कुटुंब बहिष्कार घालणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
बाजार समिती आणत असेल आणि बाजार समिती बेकायदेशीररित्या चालू लिलाव बंद करून, बंद लिलाव पुन्हा चालू करून, पुन्हा चालू करून, पुन्हा बंद करून अशी प्रक्रिया करून कामगारांना वेठीस धरत असेल तर आजच्या दिवस जे सरणावरती बसलेले उद्या ही याला काडी कोणीतरी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर बाजार समितीला माझी विनंती आहे आणि संघटनेच्या वतीने इशारा आहे, जर उद्या तुम्ही मापारी आणि हमाल, माथाडी कामगार यांच्या व्यतिरिक्त, यांच्या विना जर तुम्ही लिलाव करणार असाल तर हा माथाडी कामगार कांदा लिलाव बाजार समितीत होऊ देणार नाही. त्याचबरोबर, त्याचबरोबर, त्याचबरोबर खाजगी बाजार समित्या सुद्धा बंद पाडण्याची ताकद, खाजगी बाजार समित्या सुद्धा बंद पाडण्याची ताकद या कामगारामध्ये आहे. आणि उद्या, उद्या, उद्या हाच बाजार समितीचा बेकायदेशीर लिलाव जर कामगारांच्या व्यतिरिक्त होणार असेल तर उद्या खाजगी बाजार समितीचा लिलाव सुद्धा बंद आम्ही करणार. आणि यानंतर जर काही सामाजिक उद्रेक होत असेल आणि जर काही कायद्याच्या दृष्टीने जर कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर याला फक्त आणि फक्त बाजार समितीच जबाबदार राहील. हा.